बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित एक कादंबरी खैंदळ, प्रकरण चौदावे. दिवस मावळला. पक्षी घरट्याकडे निघाले. रानातली माणसं गावाकडे निघाली. बायकांनी डोक्यावर जळणाच्या पाट्या घेतल्या होत्या. एका हातात शिळीचं दाव व दुसऱ्या हात जळणाच्या पाटीला लावून त्या लगबगीनं निघाल्या होत्या. शेतकरी जनावराच्या पाठीत रापकन काठी मारीत होते. कुठं घुंगरू तर कुठं चहाळ वाजत होतं. कुठं बैलगाडी पळत असला आवाज येत होता. त्या गर्दीतून एखादी सायकल घंटी वाजवत जात होती. तुकानाचा पोरगा पळतच गजूनानाच्यात आला. काय गडबड? बंडा, अरे बंदूक दे. का? वागळा पाडायचे आहेत चार पाच. कशाला? वागळाचं मटण रस्सा करायचा आहे आमच्या मळ्यात. जाळू आचाराला बोलवलं जेवण कराय. जेवाय कोण कोण हाय? आमच्या घरातली सगळी, राजू दादाच्यातली सगळी आणि तुझ्यातली सगळी. आपण नाही बाबा. बंडा, अरे लई चांगलं असतंय मटण आणि वागळाचा रस्सा तर एकदमच टॉप. दे दे लवकर बंदूक दे. आता त्या वागळा झाडावर अंधारात पशार हुयाच्या आत पाडायला पाहिजेत. बंडानं त्याला बंदूक दिली. आमचं नाना आहेत की तिथंच, त्यांनी सांगितले बंदूक आणाय, नाहीतर मी तसा येतोय वई. त्यानं बंदूक पाठीला लावली आणि निघाला. पण तो लगेच मागं फिरला. काय झालं? अरे गोळ्या रे. मग ही तुला मगाशीच कळायला पाहिजे होतं. त्यानं काडतुसाचं बॉक्सच त्याच्या हातात ठेवलं. इतक्या कशाला? तू नेजा म्हणजे झालं. पुन्हा तो निघाला. पळतच गेला. पाठीवरची त्याची बंदूक हेलकावे खात होती. बंडा आत गेला. सुचिता पुस्तक वाचित बसली होती. तिची आई जेवणाला लागली. चपात्याचं पीठ आधीच मळून ठेवलं होतं. तिनं पुरीला हाक मारली. अगे मला चपात्या लाटून दे, मी भाजते. तोच पोरगी तिथं आली. तू लाट, मी भाजते. लाटताना माझं दंड भरून येतात. अगे शिकायचीस कवा? काय शिकायचं काम आहे? हे शिकायचं नाही, ते शिकायचं नाही, मग तू करायचीस तरी काय? मी काय करायची नाही.
एक ना एक दिवस तुला भांगला लागतंय का नाही बघ. वैरण काढावी लागणार हाय, डोक्यावरनं वैरणीचं बिंड आणायला लागणार आहेत, मसरांचं शान काढावं लागणार हाय, कासुटा घालून वड्यात मसरं धुवावी लागणार आहेत, धारा काढाव्या लागणार आहेत, माळवं सुद्धा ऐकाय जावं लागेल, भाजी घ्या भाजी म्हणत. रक्क उन्हात दिवसभर माळवं तोडायचं आणि संध्याकाळी पाक पिकळून घरला यायचं. आल्याच पुन्हा घरातलं काम हायच, शान घाण, धारा, पाणी पाणी काजी, झाड लोट, वय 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 हे सगळं करून पुन्हा स्वयंपाक पाणी हायच, तो बी वेळेवरच करावा लागतोय. दुसऱ्या दिवशी माळवं घेऊन बाजाराला जायचं. गावात नाही खपलं तर कुठंतरी शहरात घेऊन जायचं. माळ्याची पाटी बघूनच कंडक्टर गाडीची बेल देतोय, गाडीत घेत नाही. नाहीतर एसटीत चढताना म्हणतोय, ये बाई उत्तर उत्तर खाली, मागल्या एसटीनं ये, तुझ्या बाची एसटी नाही माळव्याची वजी न्यायला. त्यातनं एखाद्या कंडक्टरनं गाडीत घेतलंच तर त्याला जरा माळवं द्यावं लागतंय, त्याची तरी नजर काय चांगली असती. लग्न केलेलं असलेला बायका पोरं असली तरी बी वकवकलेल्या नजरेचा असत्या ते. तिकीट फाडाय मागं पुढं करताना मुद्दाम घासून जायचं, हसायचं, चेष्टा बी करायची. काय एक हाय. वैरणीचा भारा आणताना कसं कसं होतंय हेच लई वाईट अनुभव म्या घेतला. वज्ज मानत रुततंय, वैरणीची ताटं डोक्यात इतकी रुत्याने डोळ्याला झंझाळ लागत्या ती. नको ग नको ग बाई, ह्यो बायकांचा जलम. सुख म्हणून बाईच्या जन्मात कधी नसतंय. त्यात माहेरात पहिल्या पहिल्यांदा मज्जा वाटती, पण पुन्हा कुत्रा हाल खात नाही. कोण कुणाचं नसतं माहेरात. सासरी सुद्धा पती ह्योच आपला जीवाभावाचा, मग तो कसा बी असू दे, त्याला जी बायकोची माया येईल ती अख्ख्या दुनियेत कुणाला यायची नाही. त्यानं मारू दे, झोडू दे, काय बी म्हणू दे, खरी कनव ही त्यालाच. कुठला बाप आणि कुठली आई, कुठला सासरा आणि कुठली सासू. नवऱ्याशिवाय आपलं कोण नवं ग बाई. पोरं आपली नाहीत आणि पोरी आपल्या नाहीत. नंदा तर चिमगणीच्या पिलाला टोचून मारल्या ग दमिवत्या ती. त्यात सासूची दिराची भर. बघ बघ विचार कर मी काय सांगते ते. भाऊ सुधीकाच ग्वाड बोलतोया, बायको आली की तुझी ही पत्रावळीच करणार बघ. हे जग इतकं सोपं नाय. आम्हाला काय लेक राहील जवळ तेवढी बरीच वाटणार. तर ह्यो आईवडिलाचा भावाचा माहेरचा मायाजाळ सोड आणि तू नांदाय जा बघू कशी.
हे सांगताना मला वाईट वाटतंय व तुलाही ऐकायला वाईट वाटणार, पण आज मी खरं तेच सांगतीया. सुचिता ऐकत होती. आता तिच्या मनात वादळ उठलं होतं. इकडं आड तिकडं विहीर असं तिला वाटत होतं. तिकडलं संकटही तिच्यापुढं आ वासून उभं होतं. पण तिकडं संकट कोणतं आणि का आहे याबद्दल ती चकार शब्द बोलत नव्हती. सोनकीला मात्र तिनं हळूच तिच्या कानात आपला प्रश्न सांगितला होता. त्यावेळी तीही चकित झाली होती. मग आई तिला म्हणाली, भाताचं उत्तर खाली कोरड्यास काय ग? ती विचारातून भानावर आली. तुरीची आमटी, वांग्याचं भरीत, करड्याची भाजी. करड्याची भाजी मला लई आवडती. अंड्याच्या पोळी गत लागती ती. चिक्कार केली या. तुला काय खायची ती खा. तोच बंडा कुठून तरी आला. अजून जेवण हुयाच आहे हुई? झालंच बघ आता इतक्यात. जरा दम खा, तवर जरा अभ्यास कर जा. हम्म, भूक लागल्यावर अभ्यास होईल काही? गरिबाची पोरं कशी अभ्यास करत असतील रे? त्यांना कवा कवा दिवसभर जेवणच नसतंय, त्यातनं बी ती नंबर काढत्या ती. डॉक्टर इंजिनियर होत्या ती, कलेक्टर होत्या ती. डॉक्टर इंजिनियर व्हायचं एवढं सोपं नाही. अरे कष्टाशिवाय जगात कुठं यश नाही. शेतीत तर दहा पटीनं कष्ट असतंय, त्या मानानं अभ्यासात काहीच नाही. हं, अभ्यास किती अवघड असतो या. रडत राहुला सांगून काय उपयोग हाय काय? ज्याचं त्यानं घोड्यावर बसायचं असतंय, इतरांनी बसवून काय उपयोग नाही. भन भाऊ एका मापच आहेसा. शेवट माझ्याकडेच आला म्हण. सुचिता, मग मी काय करू त्याला? सगळ्यासनी सवय हाय, कशाशी बोलण्याचा शेवट माझ्यावरच आणून ठेवायचा. तो दोष आमचा नाही. मग कुणाचा? तुझं तू वळीक. तोच त्याची आईमध्येच म्हणाली, बंडा तुझ्या अभ्यासाबद्दल चाललंय, उगाच फाटं फोडू नकोस, विचार कर. विचार करून काय करू? असं म्हणत तो बाहेर सोप्यात गेला. अंगणात उभा राहून आकाशात बघत राहिला. चांदण्या बघायला लागला. एका चांदणीकडे तो टक लावून बघू लागला. आत्ता रहीच्या आईला. ते स्वयंपाकघरातून सुचितानं ऐकलं. बंडा कोण आहे रे? कुणाबरोबर बोलतो यास? अगं इकडे या दोघी बी लवकर. त्या दोघी घाबरून बाहेर आल्या. बंडा आकाशात बघत होता. त्या दोघीही त्याच्या जवळ येऊन उभ्या राहिल्या आणि त्याच्याबरोबर आकाशात बघायला लागल्या. काय हाय इमान? सुचिता, मग ती चांदणी बघ, ठळक दिसतीया ती, दिसली का? त्यानं बोटानं दाखवली. अरे चिक्कार चांदण्या दिसत्या त्या त्या ठळक चांदणीकडे बघ. बघितलं. काय दिसलं तुला? चांदणी. मग तिचं काय? अगं ती चांदणी गोल गोल तिथं फिरतीया, उशीर लक्ष देऊन बघ. दोघी मग त्या चांदणीकडे टक लावून बघू लागल्या. होय होय, ती चांदणी तिथल्या तिथंच गोल गोल फिरतीया, पण ती चांदणी नसेल, इमान असेल. सुचिता, तुझ्या बाण इमान काय तिथंच फिरतंय होई? पण काय हाय? चांदणीच हाय. वय चांदणीच हाय, पण फिरतीया कशी? कुणान ठाव, मी तर हे पहिल्यांदाच बघतोया. आम्ही बी, तो सुचिता म्हणाली. कुणाला तरी विचारलं पाहिजे शास्त्रज्ञाला. तो त्याची आई म्हणाली. त्यो शास्त्रज्ञ कुठं असायचा आणि तुम्ही कुठं? त्यापेक्षा बंडा तू असं कर. कसं? तू तुझ्या भूगोलाच्या शिक्षकांनाच विचार. मग तो हानील जोड्यानं. का? आधीच माझा भूगोल कच्चा आहे. सर म्हणतील अभ्यास करायचं सोडून हे धंदा तुला कोणी सांगितलं? लई कडक आहे ते मास्तर. म्हातार आहेत वय ते सर. मग रिटायर झालं नाही ते? अगे ते नोकरीला लागल्यापासून म्हाताऱ्यागतच दिसत्यात. उगच हाडकुळा आणि पाठीत वाकलेला माणूस हाय. त्याचा हाडकुळा हात तर असा लागतो गालावर. पोरग आता सांगत नाही. चड्डीतच. तुला कवा बसला होता काय मारे? नाही. मग कसा सांगतो यास? पोरं सांगत्या ती. तेवढ्यात स्वयंपाकघरातून करपट वास येऊ लागला. तशी निऱ्यांचा घोळ उचलून गंगुनी आत पळाली. तशी सुचिताही लगबगीनं आत गेली. अगं अगं तुझ्या अंड्याची पोळी करा आपली. अंड्याची पोळी? अगं करड्याची भाजी ग. ह्या आमच्या बंड्याला काय काम नाही. आता म्या काय केलं? तोही आत आला. तुझी हरणार देखवा. मग कुणी सांगितलं होतं धावत पळत यायला? बाहेर बोंबलत होतास की. विषय कट कट. सुचिता. तोच मोबाईल वाजू लागला. त्यानं ते गडबडनं उचलला. मोबाईलवर गाणं लागलं होतं. सब कुछ सीखा हमने ना सीखी होशियारी. त्यानं हिरवं बटन दाबलं. हॅलो हॅलो, मी राजूदादाच्या मळ्यातनं बोलतोय.
काय गावल्या का वागळा? अंधार पडला तशा सगळ्याच उडून गेल्या फळं खायला. काय म्हटला? मला ऐकू आलं नाही सरळ. अरे बाबा, फळं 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 खायला. असं वय, मला जरा दुसरंच ऐकू आलं. तुला ऐकू येईल की दुसरं, कानाखाली आवाज काढला म्हणजे. तसा बंडा हसायला लागला. लई हुशारी दाखवतीस रे. बरं ते असू द्या, वागळाचं काय झालं? आता सांगितलं तेच. मग आता? आतला इथलं चार पाच कोंबडं खसकायचं ठरवलंय. मग चांगलं आहे की. येतोस का कोंबडा खायला? नक. लेका देशी कोंबड्याचा रसा पिऊन तरी बघ ऊन ऊन. ए नका आम्हाला. लेका जाळू आचारी जेवण करायला लागलाय, त्याच्या हातचं जेवण तरी खाऊन बघ, लई भारी. रसा पिलास तर तू रोज मागशील तसला रसा. आम्हाला रोज बी नक आणि कवाच नक. बरं भाकरीची काय अवस्था? काय इकडे करून आणाय पाहिजेत काही? चपात्या उशीर करून ठेवल्या त्या. आता कोंबडा शिजला की जेवाय बसायचं. पर फोन का केला होता? तू जेव्हा येतोस काय म्हणून. मी येत नाही. आणि फोन अशासाठी केला होता की तुझा नाना आज इथंच राहणार आहेत. अंधाराचं ते तिकडे येत नाहीत. जेवून झाली की दारं बिरं चांगली लावून झोपाय सांगितलं या. पण अंधाराचं याला काय लांब आहे होई? अरे आता ते सगळेजण गांजाचं झुरकं मारीत त्या तिकडला तिकडं बरोबर बसल्यात. गांजा वडल्यावर जेवण लई जातं म्हणून. जेवलं की ते कलणार आहेत इथं लगेचच इथं. कळलं? कळलं कळलं. आणि हे बघ, ऐकतोय सांग, तुझं नाना इथंच का झोपणार आहेत माहिती आहे काही? नाही, सांगा की. अरे मागे एकदा गांजाची चिलीम वडली आणि ती दोघं भकानली कुठंतरी. तसं आत्ता बी व्हायला नको म्हणून. बरं बरं, मग चांगली आहे. मग फोन बंद झाला. बंडानं मोबाईलचं तांबडं बटन दाबून मोबाईल बंद केला. मोबाईल बंद केलास काय गंगू? केला की, नाहीतर आपलं बोलणं तिकडे ऐकू जाईल. बरं काय झालं? सुचिताची आई. नाना तिथं झोपणार आहे ती. का? गांजा वडलाय म्हणून. चांगलं आहे म्हणावं. इकडं लाखाची टुप्पी बसली या, त्याचं काय नाही. बसा गांजा वडीत.
मिळालं तर मिळालं पैसं, नाहीतर हा बी गेलं आणि हू बी गेलं. अगं ते गुंडाने लाटलं, शाळा केली त्याने आपली. बरं बसा जेवाय पोरांनो. तू तुमचं होऊन द्या, सगळीच बसूया की. आईला तिकडं गेलो असतो तर बेस झाला असतं, कोंबडा खायला मिळाला असता. मग मग अशी का नाही म्हटलास? वाघळाचं मटण म्हटल्यावर मी घाबरलोच, पण पुन्हा कोंबड्याचं हाय म्हटला नव्हका? होय, पण वाघळाचं नाव काढल्यापासूनच माझ्या अंगावर काटा येत होता. सगळे असे जेवायला बसत्यान न बसत्यात तोच अंगणातून राजूदादाच्या पोराची हाक आली. अरे बंडा, कोण आहे? वाईच बाहेर ये. आलो आलो. तो उठून बाहेर गेला. ही बंदूक नीट ठेव आणि हे कोंबड्याचं मटण आणि रस्सा. त्यानं स्टीलचा डबा बंडाजवळ दिला. त्यानं स्टीलचा डबा भरून रस्सा आणला होता. एका डब्यात फोड म्हणजे मसालेदार सुक्क. अरे इतकं कशाला? बंडा, खावा सगळी जण मिळून आणि दारं बिरं नीट लावून झोपा म्हणून सांगितलं या, नाहीतर बंदूक कोणतरी हाणून नेईल आपली. मी आहे की, कोण येतंय बंदूक चोरायला तेच बघतो. तू झोपलास वर तोंड करून म्हणजे हे वर तोंड करून. मग राजूदादा पोरगा निघून गेला. सर्वजण जेवायला बसले. जेवणं झाली. सुचिता आणि बंडा तोंड भाजल्यानं उस हुस करीत बाहेर आले. मग भांडी कुंडी करून सुचिताची आईही बाहेर आली. आता हे प्रकरण निस्तरायचं कसं? कंच झाडाचं झाड आपल्या मळ्यातच आहे, डरायचं काम नाही. पण त्यो जॅकेटवाला बरा होऊन आल्यावर येईल की झाड न्यायला. त्याला म्हणायचं तुझ्या पोराने पैसे नेलं कवाच. तोच मोबाईलवर गाणं लागलं. वाट जिथं स्वप्नांची संपते जणू, खरं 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 वाजवी धनू ग बाई, खार खार खार. बंडानं फोन घेतला. हॅलो हॅलो, मी पोलीस हवालदार जाधव बोलतोय. बोला साहेब. तुमच्या सागवानाच्या झाडाचे पैसे घेऊन जाणारे ते चोर वा ठग नाहीत. ते खरोखरच तुमचं झाड खरेदी करणाऱ्या माणसांचीच पोरं आहेत. तुमच्या फोटोवरून आम्ही त्यांना पकडलं. पोलिसी हिसका दाखवल्यावर ते खरं खरं बोलले. त्यांच्या जवळील कागदपत्रावरून चौकशी अंती कळाली की ते कोणी तोतये वा फसवेगिरी करणारे गुंड नव्हते. तरीही सावध राहा, आपल्या जिल्ह्यात मात्र एक बनावट लोकांची टोळी फिरते. Thank you साहेब, आम्हाला लाखाला गंडा बसत होता, आम्ही तुमच्यामुळं वाचलो. साहेब एकदा हुरडा पाटीला या की.
तूर्त जिल्ह्यात जरा गडबड आहे. संप, मोर्चे, दरोडे, लुटालूट, खून, मारामाऱ्या सगळं सुरू आहे. आरोपींना पकडून त्यांना बदडून काढायचं काम चालू आहे. यायच्या वेळी आम्ही तुम्हाला कळवतो. पण कशाची हुरडा पार्टी? मक्याच्या कणसांची का शाळवाची? तुम्हाला पाहिजे ती, पण त्यावेळी शिवारात जे पीक असेल त्याची. आम्हाला एकदा ओल्या शेंगा तुमच्या रानात भाजून खायच्या आहेत. आत्ता ओल्या शेंगा नसतात, त्या आम्ही चक्क वाळवून हौदात भरून ठेवल्यात. असल्या तर वाळलेल्या शेंगांचं एक पोतं घेऊन या आमच्या साहेबांना. चालेल चालेल. आणि हे बघा, आम्ही जरा उन्हाळी भुईमुग केला तर शेंगा पार्टीला नक्की बोलवतो. आठवणीनं. हो हो, पण त्या शेंगाच्या पोत्याचं बी बघा. होय होय, ठेवू का? खुशाल. बंडानं फोन ठेवला. पोलिसानं सांगितलेला संपूर्ण वृत्तांत त्यानं सुचिताला व आईला सांगितला. बरं झालं बाई, नाहीतर लाख रुपयाला गंडा बसत होता आपल्याला. दैव फिरलं म्हणजे फिरतच आणि पावलं म्हणजे पावतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.